साथियों नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय मूलनिवासी. मी Dr. Ulhas Triratne, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष तथा पश्चिम महाराष्ट्र प्रभारी, बहुजन मुक्ती पार्टी युवा आघाडी. साथियों, उद्या 4 ऑक्टोबर 2025 रोजी बहुजन मुक्ती पार्टीचं तिसरं राष्ट्रीय अधिवेशन मुंबईमध्ये गोवंडी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आज आपण जर पाहिलं तर भारतामध्ये जे बहुजन आहेत, सगळे मूलनिवासी आहेत. भारताचा जवळपास 85% जो समाज आहे हा इथला बहुजन आहे, इथला मूलनिवासी आहे. तर ह्या मूलनिवासी लोकांची एकही राष्ट्रीय पार्टी आज भारतामध्ये अस्तित्वात नाही आहे. जे दोन राष्ट्रीय पक्ष आहेत ते सगळे पक्ष विदेशी युरेशियन ब्राह्मणांचे आहेत, जसा काँग्रेस आहे, भाजप आहे आणि त्याशिवायसुद्धा जे तृणमूल काँग्रेस आहे, कम्युनिस्ट पार्टी आहे, आम आदमी पार्टी आहे, या सगळ्या पक्षांवरती विदेशी युरेशियन ब्राह्मणांचा कब्जा आहे. त्यामुळे आपल्या देशातले जे बहुजन आहेत, जे मूलनिवासी आहेत, SC आहेत, ST आहेत, OBC आहेत, मराठा आहेत, कुणबी आहेत आणि इतर धर्मपरिवर्तित जे मूलनिवासी आहेत, यांना त्यांचा स्वतःचा असा कुठलाही पक्ष नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर पाहिलं तर खूप मोठी मोठी आंदोलनं लाखोंच्या संख्येने करून, करोडोंच्या संख्येने करून सुद्धा लोकांचे प्रश्न मिटत नाही आहेत. परंतु आज बहुजन मुक्ती पार्टी हा भारतातला एकमेव असा पक्ष आहे जो प्रत्येक राज्यामध्ये आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे, प्रत्येक तालुक्यामध्ये सुद्धा हा पक्ष पोहोचलेला आहे आणि ज्याला एक उद्देश आहे, ज्याला विचारधारा आहे, ज्याच्याकडे कार्यक्रम आहेत आणि ज्याच्याकडे सक्षम नेतृत्वसुद्धा आहे. तर हा जो पक्ष आहे, या पक्षाचं राष्ट्रीय अधिवेशन म्हणजे बहुजन मुक्ती पार्टीचं राष्ट्रीय अधिवेशन उद्या गोवंडीमध्ये होणार आहे. ज्या आपल्या भारतातल्या गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या ज्या समस्या असतात त्या सर्व समस्यांवरती बहुजन मुक्ती पार्टी निरंतर आंदोलनं करत असते. जसं रस्त्यावरचे खड्डे असतील, एखाद्या STचा प्रश्न असेल किंवा जातीचा प्रमाणपत्रांचा प्रश्न असेल, कुठल्याही प्रकारचा प्रश्न असेल, ते अगदी EVMसारखा विषय असेल, आरक्षणासारखा विषय असेल, असे जे गंभीर विषय आहेत, आरोग्य यंत्रणेचे विषय आहेत, शाळा बंद पडत आहेत ते विषय आहेत, हे सगळे विषय घेऊन जर आज भारतामध्ये कोण पक्ष भांडत असेल, कुठला पक्ष लढत असेल तर तो खऱ्या अर्थाने बहुजन मुक्ती पार्टी आहे. बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने हे अधिवेशन खूप महत्त्वाच्या विषयांवरती चर्चा करणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे EVM आहे. आपल्याला मतांची चोरी सांगितली जाते, परंतु मतांच्या चोरीपेक्षाही जो मोठा प्रश्न आहे, त्याच्यापेक्षाही जो गंभीर प्रश्न आहे तो म्हणजे EVMचा. EVMमध्ये घोटाळा करून जे काँग्रेस आहे किंवा भाजप आहे, हे दोन्ही ब्राह्मणी पक्ष ह्या EVMमध्ये घोटाळा करून निवडून येत असतात आणि ते निवडून आल्यावरती लोकांच्या हिताच्या विरोधातले निर्णय ते घेत असतात. म्हणजे जसं आज शाळा बंद होत आहेत, त्या शाळांमध्ये ज्या झेडपीच्या शाळा बंद होत आहेत त्याच्यामध्ये कोण शिकत आहे? त्याच्यामध्ये आपली मुलं शिकत आहेत, बहुजनांची मुलं शिकत आहेत आणि त्या शाळा बंद पडल्यामुळे आमचं शिक्षण नाकारलं जाणार आहे. आज सरकारी दवाखाने बंद होत आहेत आणि प्रायव्हेट दवाखान्यांमध्ये जर आपण कधी गेला तर तिकडे इकडे इतकी पिळवणूक आहे लोकांची की त्याला सीमा नाही आहे. लोकांची बिलं, सगळी बिलं ही लाखांमध्ये होत आहेत आणि तेवढे लोक आमच्या लोकांकडे पैसे नाहीत. आज जर तुम्ही त्याच पेशंटला गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये गेला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये सोयीच नाहीत. CT scan नाही, MRI नाही, कुठल्या ब्लड टेस्ट नाहीत, कुठली चांगली अँटीबायोटिक्स तिकडे मिळत नाहीत. त्याच्यामुळे संपूर्णपणे सगळ्या बाजूंनी जे बहुजन समाजातली लोकं आहेत त्यांची कुचंबणा करण्याचं काम ही ब्राह्मणवादी व्यवस्था करत आहे. तरी ह्याला जर विरोध करायचा असेल आणि हे जर थांबवायचं असेल तर आपल्याला बहुजन मुक्ती पार्टीमध्ये सामील झालं पाहिजे. बहुजन मुक्ती पार्टीची पुढची रणनीती काय असणार आहे, पुढे कसं काम करायचं, ह्या सगळ्यांवरती तिथे डिटेल चर्चा होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या कार्यक्रमाची अध्यक्षता माननीय वामन मेश्राम साहेब, जे बामसेफ आणि भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, ज्यांच्याकडे प्रचंड असा सामाजिक अनुभव आहे, ज्यांनी पूर्णतः हयात त्यांचं सामाजिक आंदोलनासाठी दिलेलं आहे, ते करणार आहेत. त्याच्यामुळे हे निश्चितच एक ऐतिहासिक आंदोलन होणार आहे, ऐतिहासिक कार्यक्रम होणार आहे. तर या कार्यक्रमाला तुम्ही सगळ्यांनी उपस्थित राहा व ह्या बहुजन मुक्ती पार्टीच्या कार्यक्रमाला सपोर्ट करा, इतकी आशा आणि विश्वास बाळगतो. धन्यवाद. जय मूलनिवासी.